सेंद्रिय खतांचे प्रमुख दोन प्रकार आहेत, कोणते ते मी सांगते, पण त्याआधी हॅलो कृषीला नक्की फॉलो करा. पहिला प्रकार आहे भर खतं. पोषण द्रव्यांचं प्रमाण कमी असल्यानं भरखतं रासायनिक खतापेक्षा मोठ्या प्रमाणात वापरावी लागतात. तसंच ही खतं पिकांना सावकाशपणे लागू पडतात. भरखतं वापरल्यानं जमिनीच्या प्राकृतिक गुणधर्मात सुधारणा होते, त्यामुळे जमिनीची घडण सुधारते, जलधारण शक्ती वाढते आणि रासायनिक खतांचा कार्यक्षम वापर होण्यास मदत होते. जमिनीचं आरोग्य सुद्धा सुधारतं. दुसरा सेंद्रिय खताचा प्रकार आहे जोर खतं. यामध्ये पोषण द्रव्याचं प्रमाण भरखतांपेक्षा अधिक असतं, त्यामुळे ही खतं कमी प्रमाणात द्यावी लागतात. उदाहरणार्थ सर्व प्रकारच्या पेंडी, हाडांचा चुरा, मासळी खत इत्यादी. सेंद्रिय खतातील प्रमुख अन्नद्रव्यांचं प्रमाण हिरवळीच्या खतासाठी ताग, शेवरी, चवळी, गवार किंवा धैंचा ही पिकं घ्यावीत आणि ती पेरणीनंतर एक ते दीड महिन्यांनी जमिनीत गाडावीत. गिरीपुष्प आणि सुबाभूळ यांचा कोवळा पाला सुद्धा हिरवळीच्या खतासाठी वापरावा. हिरवळीच्या खतापासून हेक्टरी साठ ते नव्वद किलो नत्र मिळतं. जिरायत किंवा कोरडवाहू क्षेत्रात पाच टन प्रति हेक्टर आणि बागायत क्षेत्रात दहा टन प्रति हेक्टर सेंद्रिय खतं द्यावेत. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत नक्की पोहोचवा.